मंडळांच्या इतिहासामध्ये आपण सध्या आलो आहोत जुना बुधवार पेठेमध्ये आणि juna budhwar talim मंडळाचा गणपती तुम्ही माझ्या मागे बघू शकताय. कोल्हापूरचा सम्राट अशी ज्या गणपतीची ओळख आहे, अशी सुंदर अशी गणेश मूर्ती या ठिकाणी आहे. तब्बल चोवीस फूट उंचीची ही गणेश मूर्ती प्रभावळ सकट आहे आणि पूर्णपणे पाठीमागे असणारे प्रभावळ देखील अतिशय सुंदर रूपात या ठिकाणी आहे आणि जो कोल्हापूरचा सम्राट या ठिकाणी अशी जी काही ओळख या गणपती बाप्पाची आहे ती या ठिकाणी अधोरेखित होताना पाहायला मिळते. या मंडळाचा जो इतिहास आहे तो खूप मोठा आहे. कोल्हापुरामध्ये जेव्हा कागदाच्या लगद्यापासून एकवीस फुटी गणेश मूर्तीची स्थापना केली जाऊ लागली ती याच मंडळाकडून केली जाऊ लागली आणि तेव्हापासून वेगवेगळ्या ज्या काही परंपरा आहेत गणेशोत्सवामध्ये राबवण्यात आलेल्या आहेत या मंडळाकडून. आपण या मंडळाच्या कार्यकर्त्यांशीच बातचीत करणार आहोत आणि नेमकी कशा पद्धतीने परंपरा आतापर्यंत राबवण्यात आली आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, किती वर्ष झाली मंडळाला आणि कधीपासून स्थापनेपासून कशी वेगळी परंपरा जपली आहे?
juna budhwar तालमीची स्थापना अठराशे अडतीस साली झाली. आता जे चालू वर्ष आहे ते एकशे शहाऐंशी वर्ष चालू आहे. आणि यात म्हणजे गणेशोत्सवाच्या बाबतीत जर बोलायचं झालं, पुण्यानंतर कोल्हापुरात पहिली एकवीस फुटी गणपती ही आता इको फ्रेंडली किंवा शाडूच्या मूर्त्या बनवा, पण त्यावेळेला एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली या बुधवार पेठेतील कलाकार आदिनाथ बनगे यांनी एकवीस फुटी कागद्याच्या लगद्यापासून मूर्ती बनवली आणि त्याचं विसर्जन सुद्धा नदीमध्ये केलं. म्हणजे त्यामुळे कुठलंही प्रदूषण अथवा काय झालं नाही. त्यानंतर एकोणीसशे एकोणऐंशी ला नरसिंह अवतार केला, उभी उभी मूर्ती होती. त्यानंतर मात्र थोडंसं जरा मरगळ मंडळाला आली थोडीशी आणि त्यानंतर मग नेहमीच्या पद्धतीने पाच ते सहा फुटापर्यंतचे गणपती आपण बसवले. तसेच फक्त गणपती हा नाही आहे, या ठिकाणी मनोहर शिंदे, जे एन दळवी सारखे लोक यात कलाकार होते इथले स्थानिक. त्यांनी हलता बोलता चालता असा सीन रेड्यामुखी वेद, म्हणजे रे ज्ञानेश्वर ज्ञानात म्हणतात की तुझ्या रेड्याला वेद बोलायला लाव, त्यावेळेला रेडा वेद बोलण्यात हे केलं होतं आणि त्याचं प्रक्षेपण त्यावेळेला टीव्ही वगैरे काय नव्हतं. बुधवार पेठेत त्याचं सर्किट तयार करून त्यावेळेला सीन चालू व्हायचा, त्यावेळेला बुधवार पेठेतल्या सर्व घरामध्ये तो वेद ऐकायला मिळायचा. अशा पद्धतीनं त्यांना वैकुंठाला जाणारा, इंदिरा गांधींचा, असे बरेच म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे सीन सुद्धा केले, हलता चालता बोलता असे चांगल्या पद्धतीचे नवनवीन सीन असे कलाकार आपल्या बुधवार पेठेतच असल्यामुळं त्याला एक वेगळं असं स्थानिक कलाकारांच्याकडनं जे प्रेम मिळते तालमीला ते भाडेत्र आणून किंवा त्यात येत नाही. इथं जीव ओतून गणपतीसाठी कार्य करणारी माणसं आहेत. आत्ताचा सध्याचा जर आगमन सोहळा बघितला तर खरोखर कोल्हापुरामध्ये त्याचा म्हणजे कोल्हापुरात नव्हे महाराष्ट्रात प्रत्येक म्हणजे धार्मिक जे आमच्याकडे वारकरी संप्रदायाची लहान मुलं आणले, तुरंबे इथून आणलेली होती, पंच्याहत्तर विद्यार्थ्यांची टीम होती. त्यामुळे एक धार्मिक वातावरण निर्माण झालं. पण आता कसं आहे, डॉल्बी किंवा हे, पण आमच्याकडं लेझिम डॉल्बी डॉल्बी सुद्धा होता, पण असं कुणाचंच नाही की डॉल्बी होता, वारकरी संप्रदाय जो होतं, वाघ्या मुरळी होता.
यंदाची अशा पद्धतीने मिरवणूक अ, पारंपरिक पद्धतीने काढण्यात आली होती. जर गणपती बाप्पाचा जर विचार केला तर गणेश मूर्ती देखील आतापर्यंत वेगवेगळ्या रूपातील असू देत किंवा वेगवेगळ्या पद्धतीच्या असेल अ, मंडळाने बसवलेल्या आहेत, काय सांगाल त्याबद्दल देखील?
नाही, दरवर्षी आता म्हणजे आमच्याकडे एकवीस फुटी म्हणजे गेली पाच वर्षे आमच्या बुधवार पेठेतील एक युवा कार्यकर्ते नेपोलियन सोनुले यांनी सलग तीन वर्ष म्हणजे पाच वर्ष आमच्या तालमीला एकवीस फुटी गणपती हे आम्ही मुंबईमधून आणतोय. राजेंद्र धाड हे ते मूर्तिकार आहेत, ते या मूर्तीचा सर्व देणगी आमचे नेपोलियन सोनुले दिलेले आहे. आणि याच्या याच्यापूर्वी आम्ही दरवर्षी एक वर्ष आधी नवनवीन पोस्टर्स किंवा जुना जुन्या पद्धतीच्या शिल्प असणारे गणपतीचा आम्ही चित्र तयार करायची, तालमीमध्ये मिटिंग व्हायची आणि त्यामधनं सिलेक्ट करून असे आमच्याकडे बरेच विविध प्रकारच्या रूपातल्या मूर्त्यांचं चांगल्या पद्धतीने आम्ही मूर्ती स्थापना करत होतो.
नक्कीच अ, कोल्हापुरातील ही ऐतिहासिक म्हणावी लागेल कितीतरी वर्षांची परंपरा असलेली ही तालीम आहे आणि अशाच पद्धतीने हा अ, juna budhwar तालमीचा गणेशोत्सव यंदाही साजरा होतोय. अतिशय सुंदर अशा गणेश मूर्तीच्या अ, सानिध्यामध्ये ही अ, गणपतीचे असंख्य कार्यकर्ते हा गणेशोत्सव साजरा करत आहेत. असाच सगळा हा इतिहास कोल्हापूरकरांनी जपलेला आहे. महासत्ता लाईव्ह साठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.